जवळपास गेल्या आठवड्याभरापासून न्यूज अनकटची टीम पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगरपरिषदांची निवडणूक येत्या 2 तारखेला पार पडते आणि त्याच अनुषंगानं पुणे जिल्ह्याचा दौरा आपली न्यूज अनकटची टीम करते. जिथं जिथं आम्ही गेलो आहे तिथं तिथं एक गोष्ट जाणवली आहे, ती म्हणजे नेते असोत, पुढारी असोत, कार्यकर्ते असोत आणि त्यासोबत जनता देखील असो, सगळ्यांमध्ये या निवडणुकींचा उत्साह पाहायला मिळतो. कारण की 9 ते 10 वर्षांनंतर या निवडणुका अखेर पार पडणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर जनतेचा आवाज ऐकत ऐकत तो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत पोहोचवत आज न्यूज अनकटची टीम आता आली आहे सासवड या शहरात. सासवड एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेलं आणि कऱ्हा नदीच्या काठावर वसलेलं हे एक खूप सुंदर असं शहर आहे. या शहराला मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. अनेक ठिकाणं, अनेक ऐतिहासिक वास्तू, अनेक ऐतिहासिक व्यक्तिमत्व या सासवडच्या भूमीत होऊन गेली. त्यांच्या आजही इथं आपल्याला अवशेष म्हणू शकतो किंवा त्यांचे आजही चिन्ह आज इथं आपल्याला पाहायला मिळतात. तर असं हे सासवड शहर खूपच सुंदर शहर आहे आणि त्याच अनुषंगाने जेव्हा आम्ही पुण्यातील जनतेचा आवाज ऐकतोय आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, त्याच अनुषंगाने सासवडमधील देखील जनतेचा आवाज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय न्यूज अनकटच्या माध्यमातून. त्यामुळं येथील जनतेच्या मनात काय चाललंय, येथील नागरिक, येथील मतदार, येथील पुढारी या साऱ्यांचा लेखाजोखा आम्ही न्यूज अनकटच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहोत. इथं आता तुम्ही बऱ्याच वर्षांपासून राहताय, इथल्या लोकांना काय काय समस्या जाणवतात ते?
पहिली समस्या पाण्याची आहे आणि पवारसाहेबांनी 2004 साली वीरवरून पाणी आणलं आणि साहेबांनी पाणी आणताना पुढच्या 50 वर्षाचा विचार करून पाणी आणलं. परंतु पाणी आल्यानंतर सासवड हे पुणे शहराच्या जवळ असल्यामुळं लोकसंख्या भराभराट वाढली आणि इथं जी नोकरीला येतात लोक त्यांना सासवडचं हवामान, सासवडचं वातावरण हे चांगलं वाटतं. म्हणून साहेबांनी जी 50 वर्षाचं नियोजन केलं होतं पाण्याचं, ते नियोजन 20 वर्षातच पूर्ण झालं आणि सासवडची लोकसंख्या जवळजवळ आता 70-80 लाख हजारावर गेली आणि मतदारसंख्या 30,650वर गेली, 6,000 हे 33,650. त्याच्यामुळं सासवडची भरभराट आणि सासवडचं वातावरण चांगलं आहे. त्याच्यामुळं पाण्याचा समस्या अतिशय गंभीर आहे. पण मध्ये शिवतारे बापूंनी पाण्याची 100 कोटीची स्कीम मंजूर केली, ते कामही आता चालू झालं आहे आणि 2-3 महिन्यात ते काम पुरं होईल. त्याच्यामुळं पाण्याची समस्या सुटण्याच्या मार्गावर आहे. आणि दुसरी एक बाजू, सासवडमधला जो गावठाण एरिया म्हणतो त्या एरियात फारसं सत्ताधाऱ्यांचं किंवा कुणाचं काय फारसं 10 वर्षात लक्ष गेलेलं नाही आणि गावठाण एरिया बकाल झालेला आहे. गावठाण एरियात कसल्याही सुधारणा झालेल्या नाहीत, त्याच्यामुळं गावठाण एरियाकडं दुर्लक्ष होतं आहे आणि गावठाण एरियात सुधारणा होण्याची गरज आहे.
कोणाकडनं दुर्लक्ष झालंय, तुम्ही काय सांगाल?
सत्ताधाऱ्याकडून, दुसऱ्या कोणाकडे, सत्ता ज्याच्याकडे त्याच्याकडून दुर्लक्ष झालं.
मग इतके दिवस एकाच पक्षाकडे सत्ता आहे?
आता 25 वर्ष तर 2002 पासून तर त्यांच्याकडेच आहे आणि तीच माणसं आजपर्यंत सत्तेत आहेत. आता त्यांनी कशाचा विकास केला आम्हाला माहिती नाही, फक्त आता आम्हाला एक माहिती आहे की स्वच्छतेचं पारितोषिक राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर मिळतं आहे, पण ते पारितोषिक कशा पद्धतीने मिळतं आहे आणि कसं आणलं जातं आहे. आता हे सासवडचं गावठाण एरिया जर तुम्ही फिरून बघितला तर हे पारितोषिक नक्की कुणी दिलं ते आनंद आहे, पण कुणी दिलं याची जरा मनात शंका वाटते.
मला सांगा, सासवडच्या आता 10 वर्षांनी, 9-10 वर्षांनी निवडणुका पार पडतात आहे, बरोबर? कसं आहे उत्साहाचं वातावरण नक्की कसं आहे?
आपल्याला नाही बोलता येत, मला मी आजारी आहे.
अरे वातावरण कसं आहे सांग ना.
वातावरण कसं आहे?
वातावरण चांगलं आहे आता सध्या.
उत्साह आहे का तुमच्यात?
हा.
उत्साह आहे का निवडणुकीचा की काय देणं घेणं नाही?
हा, आहे ना.
उत्साह आहे, उत्साह आहे.
आहे.
तुम्हाला काय वाटतं की निवडणुका पार पडतात एवढ्या दिवसांनी, कसं आहे वातावरण?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
हा, व्यवस्थित आहे,
अगदी आनंद चाललेला आहे.
आनंद आहे.
हा, मस्तपैकी मटणा बिटणा खाऊन पैकी अगदी डाब्या डुब्यावनी जात्यात सगळी लोक, जेवत्यात.
बर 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 बर. हा हा,
दररोज चाललंय बघा. आता उद्या पार्टी आहे जोरात, त्यांच्या पाठीमाग आहे जोरात.
बर.
खायचं मस्तपैकी, प्यायचं बियायचं, पेय बिय आहे, सगळं आहे, सगळं आहे. <laughs> सगळी सोय केलेली आहे.
सगळी सोय केली.
पाणी बिनी बिसलरीचं प्यायला मस्तपैकी.
बरं, आता ही सोय जी आहे ती निवडणुकीपुरती असेल, मतदानाच्या दिवसापुरती, त्याच्यानंतर काय?
हा, मतदान परत काय काय त्याच्यानंतर आहे चाललेलं आहे हे नेहमीच राडागाड. पहिलं आहे तसंच चालणार, दुसरं काय आहे याच्यात? <laughs> या चहामध्ये काय बदल होणार आहे का? मग दुधाची साखरच टाकणार, दुसरं काय टाकणार आहेत का? नाहीच.
<laughs> आपले पाऊस पडल्याच्या नंतर चिखल जे होता ते आता त्यांनी सगळे सिमेंट कॉन्क्रीट करून टाकलं दारा अंगणातनी सगळ्या लोकांच्या, व्यवस्थित केलं.
मग सासवडचा विकास झालाय, विकास करायचं बाकी आहे का आता अजून?
आज चालू आहे ना, काम चालू आहे.
काय काय कामं चालली?
हेच चाललंय, कुठं गटरी कुठं ते दारातले ते लोक सिमेंट टाकून देतात.
बऱ्यापैकी कामं झाली, चालू आहे.
चालू आहे.
कोणाचं सरकार येईल, कोण येईल सत्तेत?
असं तसं सांगता येत नाही मला.
पण आता सगळं माहिती असेल ना इथं काय प्रॉब्लेम आहे?
आपण कोणाचा विषय घेत नाही साहेब.
नाही, तुमचा विषय सांगा, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे इथं?
नाही, मला काय नाही प्रॉब्लेम. आपण विषय कोणाचा सांगत नाही.
या इकडं
गिन्नाडाचा फायदा नाही आम्हाला.
इकडे. हा
काय करायचं त्याला?
सांगा काय म्हटले,
हा, काय नाही, आम्हाला गिन्नाडाचा फायदा नाही आणि काय आहे सगळं.
कशाचा फायदा नाही
<laughs>
अहो, तुमचं मत आहे का?
मत आमचं येतं नाही, मत बाहेर गावला आहे
बाहेर गावाला आहे, बाहेर गावाला पण फायदा होणारच की.
तुमचं आहे मग तिथं?
आहे की.
मग हे म्हणतात फायदा नाही.
फायदा नाही आता काय आहे?
आम्हाला. कुठे, आम्ही ग्रामीण भागात आहे.
हे मतदान आहे, मतदान नाही आमचं इथं.
हा
आमचं नाही इथं,
तुमचं आहे ना, तुमचं सांगा, तुमचं
आमचं
ह्यांचं आहे,
सांगा,
आहे की आमचं.
ह्यांचं नगरपालिकेत आहे.
मग फायदा आहे का नाही?
फायदा आहे की.
काय फायदा आहे?
काय आहे ती काय घ्यायचं, गप्प बसायचं.
काय
काय घ्यायचं?
हा
माल घ्यायचा, माल घ्यायचा,
मालपाणी घ्यायचं आणि गप्प बसायचं.
माल पाणी.
हा? बोल वाचा, तू बोल लगे.
9-10 वर्षांनी इलेक्शन लागलेत, उत्साह आहे की आल्या गेल्याने इलेक्शन काय फरक पडत नाही?
नाही नाही, उत्साही आहे सासवड शहर इलेक्शनसाठी.
उत्साह आहे, चांगला आहे उत्साह. मतदार आणि सगळ्याच दोन्ही बाजूनी नवीन उमेदवार दिल्यामुळे जरा उत्साह चांगला आहे.
सगळे नवीन चेहरे,
नवीन चेहरे आहेत, म्हणजे बऱ्यापैकी नवीन आहेत, दोन्ही बाजूनी नवीन चेहरे असल्यामुळे जरा उत्साह चांगला आहे आणि चांगली निवडणूक होईल यंदाची.
बर,
म्हणजे जो काही विकास रखडलेला आहे त्या दृष्टीने जरा प्रयत्न दोन्ही बाजूनी झाले तर तेवढाच आम्हाला सासवडकर नागरिकांना त्याचा आनंद होईल.
विकासाच्या मुद्द्याला हात घातलाय. काय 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 विकास रखडलाय
विकासाच्या विकास जो बाह्य भाग आहे सासवडचा त्याचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे, पण जो गावठाणाचा भाग आहे सासवडचा शहर म्हणून, तर गावठाणाचा विकास बऱ्यापैकी रखडलेला आहे. निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत, ते रस्ते चांगले झाले पाहिजेत आणि त्याचबरोबर जरा आल्हाददायक वातावरण झालं पाहिजे. जरा उभ्या पेठेतलं जे अतिक्रमण आहेत पुढं आलेली नाही आहेत ना, भरपूर आहेत, तुम्ही जाताल पुढं तसं तुम्हाला दिसणारच आहे.
दाखवा. अतिक्रमण नाही, यांना म्हटलं अतिक्रमण दाखवा जरा, ट्रॅफिक दाखवा,
अतिक्रमण आहे तर अतिक्रमण आपली तर आणि ह्याची समस्या आहे सासवडला आपल्या पार्किंगची, तुम्ही बघू शकता आता गाड्या रोडवरच उभ्या राहिले आहेत.
दाखवा पार्किंग दाखवा, हा रस्त्यावरच्या गाड्या दाखवा. हा
तर ह्या जरा सगळ्यांनी जो आता पुढारी होणार आहे, जो निवडून येणार आहेत किंवा आहेत त्याच्यात, त्यांनी त्याचं लक्ष घालून जरा रोड मोकळे करून घ्यावेत, लोकांना चांगल्या सुविधा द्याव्यात, असा प्रयत्न राहावा त्यांचा.
रस्त्यांचा तेच पार्किंगचा लयच प्रश्न आहे का?
पार्किंगचा नाही प्रश्न, मोठा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे तो बी. गाड्या लावायला जागा नाही, म्हणजे होऊ शकतात जरा मोकळं केलं तर त्यांनी जरा डोक्यात घेतलं तर चांगलं होऊ शकतं. पण पूर्वीच्याही सत्ताधाऱ्यांनी केलं नाही, आता नवीननी जर घेतलं तर चांगलं होईल. पूर्वीच्या लोकांनी काहीच नाही केलेलं, आले आपलं चाललंय चालत राहिले पुढे.
परिवर्तन होणार म्हणजे होणार.
परिवर्तन व्हायला पाहिजे, परिवर्तन होणार असं, हा होणार होणार नाही नाही दिसतंय दिसतंय परिवर्तन पाहिजे लो.
तुमच्या बोलण्याचं ते दिसते पूर्वीच्या.
जरा सत्ता बदलून बदलून असली म्हणजे जरा परिवर्तन दिसतंय, जरा लोकांनाही नवीन नवीन माणूस कामं होतात.
कामं पण होतात.
जर ते एकाच जागेवर सत्ता असेल तर ते रखडून रखडून चाललेलं असते, म्हणजे कुठं का असं नाही, ते तसं जरा परिवर्तन झालं पाहिजे, परिवर्तन पाहिजे. म्हणजे आमची तर इच्छा आहे परिवर्तन व्हावं.
परिवर्तन होईल म्हणतात ते. काय वाटतं तुम्हाला?
ते निकालालाच कळेल परिवर्तन होतंय.
निकालाच्या दिवशी 3 तारखेला कळेल.
3 तारखेला कळेल.
हा, तुम्हाला काय वाटतं?
काय
ते म्हणतात ते परिवर्तन होईल.
नाही, ते म्हणतात म्हणून परिवर्तन होणार नाहीये.
नाही होणार,
जनता म्हणेल, जनता दाखवून देईल ना.
जनता दाखवल. तुम्हाला काय वाटतं जनता म्हणून?
नाही, जनतेचा कल अजून तरी सत्ताधाऱ्यांसोबतच आहे.
तुमचं जे सासवड आहे, ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे, इथं खूप साऱ्या गोष्टी ऐतिहासिक इतिहासाची निगडीत.
हो, छत्रपती संभाजी महाराजांचं जन्म ठिकाण झालेलं तो पुरंदर किल्ला इथून जवळच आहे, म्हणजे त्या दृष्टीने त्याचा विकास व्हावा. ते बाजारपेठेचा रस्ते रुंदीकरण असेल, काय असेल, अतिक्रमण असेल ती काढून घ्यावीत आणि श्वास एकदा त्या शहराला एक मोकळा श्वास घेण्याची संधी द्यावी नवीन सत्ताधाऱ्यांनी येणाऱ्या.
इथं येणारे पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे मी सांगायचं गेलं तर जवळ जेजुरी आहे, इकडं पुरंदरचा किल्ला आहे, श्रीनाथ म्हस्कोबा, बरोबर, कोडीचा एक आहे,
मोठ्या मोठ्या प्रमाणात आहे. जेजुरी आहे, म्हस्कोबा आहे, मग श्रीनाथ म्हस्कोबाचं हा वीरला आहे, कोडीतला आहे. इथं आमच्या सासवडमध्ये 4 मंदिर आहेत मोठी मोठी.
संगमेश्वर,
सिद्धेश्वर महाराजांचं आहे, वटेश्वर महाराजांचं आहे, संगमेश्वर महाराजांचं आहे. म्हणजे अशी बरीच पाहण्याची ठिकाणे आहेत. 2 नद्याचा संगम आहे.
पुरंदरेंचा वाडा आहे,
हा कोणती आबासाहेब पुरंदऱ्यांचा वाडा आहे, भैरवनाथांचं मंदिर आहे आमचं फार मोठं आहे, असं पाहण्यासारखं.
पुरंदरेंचा वाडा आहे,
लोक फार लांबून लांबून येतात.
सोपान महाराजांची समाधी आहे,
सोपान महाराजांची समाधी आहे, म्हणजे लोक बाहेरून येत असतात.
गोदाजी जगताप सरदार.
श्रीमंत सरदार गोदाजी जगताप यांची जन्मभूमी, कर्मभूमी, त्या दृष्टीने लोक येतात, बाहेरून पाहायला येतात, त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात नवीन सत्ता येणाऱ्यांनी.
हेच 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 मला हेच विचारायचं, एवढी सारी ठिकाणं सासवडमध्ये, त्या प्रमाणात सासवड विकसित व्हायला हवं का?
तरीसुद्धा त्याप्रमाणे
इथं झालंय का?
नाही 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 झालेलं. विकसित झालं पाहिजे त्या दृष्टीने तेवढं, पण तेवढं झालेलं नाही. आणि गावठाणाचा जो विकास आहे तो येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी ते डोक्यात घेऊन गावठाणाचा विकास करावा. पुणे रोडचा विकास झाला म्हणजे सासवडचा विकास झाला असं समजून उपयोग नाही, कारण तो एक हायवेचा भाग आहे, तो विकसित होतच राहतोय. पण जो गावठाणाचा विषय आहे तो केला पाहिजे. रोड अतिशय निकृष्ट दर्जाचे रोड आहेत.
पहिलं वर्ष म्हणजे लोक वाट बघत होती या क्षणाची असं म्हणलंच तरी हरकत नाही, कारण 9 वर्ष प्रशासकाच्या ह्याने जे काय डॉमिनेट झालो आहे आम्ही, बऱ्याचशा गोष्टी अशा नीटच्या होत गेल्या नाहीत, कारण नगरसेवक जे आपल्या आपुलकीने जाण किंवा आपल्यासाठी धावून येतात ती कमतरता आम्हाला खूप जाणवली.
हां.
त्यामुळे जास्त ॲक्टिव्ह आहेत यावेळेस मतदानासाठी.
बर,
त्यामुळे आम्हाला असं म्हणजे माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की यावेळेस त्यामुळे नक्कीच मतदानाचा टक्कासुद्धा वाढलेला दिसून येईल.
वाढेल वाढेल. अच्छा, ही चांगली गोष्ट नक्कीच, मतदानाचा टक्का वाढतोय तर. तुम्ही सांगितलं की प्रशासकाच्या हातात सत्ता गेल्यामुळं विकास कामं झाली नाही का?
विकास कामं झाली, पण जे काय म्हणतात ना की एवढी अशी झाली नाही किंवा याची दखल घ्यायला गेल्यावर नगरसेवक हा आपल्या वार्डातला असतो, ओळखीचा असतो, त्याला आपण जे ज्याप्रमाणे आपण एक बॉन्डिंग म्हणतो व्हायला पाहिजे, तशी तेवढी दखल घेण्यात नाही आली. होईल, करेल असं करता करता ते मागं राहून गेलं. जसं जो आपलं जवळचा नातलग आपलं जसं आपुलकीने करतो, ह्या माझ्या बंधू भगिनी किंवा ह्या माझ्या भगिनींनी सांगितलेलं आहे हा की ही जनता माझी आहे, कारण ती व्यक्ती इथली असते, मातीशी कुठेतरी नाळ जोडलेली असते.
जनतेविषयीची आपुलकी.
त्यामुळे ते जे काय कनेक्शन किंवा ते जे काही प्रेमाने होतं ते प्रशासक कारण त्यांना नसतं, कारण इमोशनल बॉन्डच नसतो ना सर कुठे. तो आम्हाला हा फरक खूप जाणवला आणि आम्ही उलट ह्याच क्षणाची खूप आतुरतेने वाट बघत होतो.
सगळीकडे उत्साह आहे म्हणजे नागरिकांमध्ये सुद्धा.
उत्साह प्रचंड प्रचंड उत्साह आहे आणि छान आहे, कॅन्डिडेट पण सुंदर आहेत, त्यामुळे मतदान ह्यावेळेस अगदी छान पार पडणार.
तुम्ही म्हटले की मतदानाचा टक्का वाढेल.
होय होय, नक्की
आपण हे पाहतो, शक्यतो असं म्हटलं जातं की जेव्हा मतदानाचा टक्का वाढतो तेव्हा परिवर्तन होतं.
नक्की होणार, नक्की होणार, होणार सर.
परिवर्तन होणार?
म्हणजे शंकाच नाही. म्हणलं ना की ज्याप्रमाणे जसे उभे राहिलेले आहेत सगळी लोक, त्यातून एक आनंदाची वाट अशी लाट लोकांमध्ये दिसून येते. आणि ह्या ह्यानेच आम्ही म्हणतोय की कुठेतरी महिलाही जास्त सक्रिय होतील, पुरुष आहेत थोडेफार, काय एक आपण म्हणतो अपवाद असतातच, पण मतदान होणार, सुंदर होणार.
तर हा होता सासवडमधील जनतेचा आवाज. News Uncutच्या माध्यमातून आपण सासवडमधील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यासोबतच उमेदवारांशी देखील आपण संवाद साधला. सासवड हे खरंच खूप सुंदर आणि छान शहर आहे. इथं अनेक स्थळं इथं पाहायला मिळतात, जसं की संगमेश्वर मंदिर असेल, चांगवटेश्वर मंदिर असेल, त्यासोबतच सरदार पुरंदरे यांचा वाडा असेल किंवा याच्यासोबतच असलेलं संत सोपान काका यांची देखील समाधी या सासवड शहरात आहे. असं हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेलं सासवड हे शहर हे पर्यटन स्थळ होऊ शकतं का? तर निश्चितच होय. आणि हाच येथील जनतेचा आवाज आहे, हीच या इथल्या जनतेची अपेक्षा आहे. पायाभूत सुविधांचा विकास तर व्हायला हवाच, मात्र सासवड हे पर्यटन स्थळ म्हणून देखील विकसित व्हायला हवं, त्याचा विकास व्हायला हवा, अशी इथल्या जनतेची अपेक्षा आहे. त्यामुळं आता सासवडकर कोणाला कौल देणार हे 3 तारखेच्या निकालातून तर स्पष्ट होईलच. सासवडची जनता सुज्ञ आहे, तिथल्या जनतेला सत्तेत कोणीही येऊ मात्र सासवडचा विकास होणं अशीच त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळं आता सासवडमध्ये कोणाची सत्ता येणार, सत्ताधारीच पुन्हा एकदा सत्तेत बसणार की परिवर्तन होणार हे 3 तारखेच्या निकालातून आपल्यासमोर येईलच. तोपर्यंत पाहत राहा News Uncut. आम्ही जनतेचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतच राहू.